नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्वांचा आवडता आणि लाडका पंजाबी स्टाईल समोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून बारीक रवा, 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे. आणि हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला इथे थंड पाण्याचा वापर करायचा आहे, तर यासाठी मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे. इथे एका बाउलमध्ये मी सर्व मैदा काढून घेतलेला आहे. यामध्येच बारीक रवा ॲड करूया, चवीपुरतं मीठ, ओवा आपल्याला हातावरती थोडासा असा चोळून घालायचा आहे, जेणेकरून स्वाद खूप छान येईल. यामध्येच आपल्याला मोहन घालण्यासाठी जे तूप घेतलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हे तूप व्यवस्थित आपल्याला मैद्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे, जेणेकरून मैदा छान असा हलका फुलका होईल. मिनिटभर याच प्रकारे आपण तूप ह्या मैद्याला चोळून घेऊया. तूप आपण मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे बघा, असं घट्ट मूठ तयार करायची. अशी मूठ तयार झाली म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि जसं आपण पुरीला घट्ट पीठ मळून घेतो त्याच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक कपडा ओला करून या प्रकारे असं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, समोसे बनवताना वरती जे बबल्स येतात ते येऊ नये त्यासाठी आपण ही टिप वापरतोय.
जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण समोसासाठी लागणारा आतला स्टफिंग तयार करून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून या प्रकारे कट करून घेतलेले आहेत. 3 हिरवी मिरची आणि 1 इंच आलं हे सुद्धा चिरून घेतलेलं आहे. 1 टीस्पून बडीसोप, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1/3 कप मटार बॉईल करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, 1/4 टीस्पून चाट मसाला आणि 1/4 टीस्पून काळी मिरीची पूड घेतलेली आहे. 1 टेबलस्पून कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतलेली आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये धने, जिरं आणि बडीसोप. आता आपण हे जाडसर मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, या प्रकारे आपण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आलं आणि मिरची काढून घेऊया आणि किंचित पाणी टाकून हे सुद्धा मिक्सरला वाटून घेऊया. मिरची आणि आल्याची पेस्ट इथे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. गॅसवरती मी एका कढईमध्ये 1 टेबलस्पून आपण जे तूप घेतलेलं ते काढून घेतलेलं आहे. कुटून घेतलेले सर्व मसाले यामध्ये काढून घेऊया आणि अर्धा मिनिटभर यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आलं आणि मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये मिनिटभर मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपण बटाटे काढून घेऊया. मटार, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चाट मसाला आणि काळी मिरीची पूड, कसुरी मेथी जी घेतलेली आहे ती थोडीशी हातावर अशी चोळून घ्यायची आहे. आता आपण फुल गॅस करून घेऊया आणि फुल गॅसवरतीच हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पंजाबी समोसे जे असतात त्याचं स्टफिंग जे असतं ते असं काळपट असतं. ते लोक यामध्ये हळद आणि तिखटाचा वापर अजिबात करत नाही, त्यामुळे आपलं स्टफिंगसुद्धा असं काळपटच दिसणार आहे. हे बघा, फुल गॅसवरतीच आता आपण हे आणखीन 3-4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला या प्रकारे चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. इथे मी एक मॅशर घेतलेला आहे. मॅशरने आपल्याला हे बटाटे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत.
इथे आपण बटाटे मॅश करून घेतलेले आहेत, पण संपूर्ण केलेले नाही आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा काही बटाटे आपण अर्धे अर्धे असे ठेवून सुद्धा घेतलेले आहेत. आणखीन आपण हे मिनिटभर मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला ही स्टफिंग पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठसुद्धा मुरलेलं आहे आणि आपलं स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण समोसे तयार करायला घेऊया. तर ह्या पिठातला मी एक गोळा काढून घेते. हे बघा, उर्वरित पीठ आपल्याला पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो अगदी तेवढ्याच जाडीचा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. पीठ किंवा तेलाचा हात लावायची गरज नाहीये, हा असाच लाटला जातो. तर आता आपण लाटून घेऊया. लांब आकारामध्ये आपण लाटून घेतलेला आहे. तुम्ही याची जाडी बघू शकता, जेवढ्या आकाराची आपली चपाती असते तेवढ्याच आकारामध्ये आपण ही लाटून घेतलेली आहे. आता मी सेंटरमधून हे कट करून घेते, याचे दोन भाग करून घेते. हे बघा, हे आपण झाकून ठेवूया. आता एक पार्ट घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे. आपल्याला बरोबर या प्रकारे सर्व कडांना हे पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला हे दोन्ही भाग उचलून या प्रकारे फोल्ड करायचे आहेत. हे बघा, आणि हाताने असे आपल्याला हे प्रेस करून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या आतलं सारण इथून बाहेर येऊ शकतं. हे बघा, व्यवस्थित आपण हे बंद करून घेतलेलं आहे. आता मी या प्रकारे हातावरती ठेवून घेतलेला आहे. आता आपण याच्या आतमध्ये स्टफिंग भरून घेऊया. स्टफिंग भरताना सुद्धा आपल्याला खालपर्यंत अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे, नाहीतर आतमध्ये थोडीशी हवा तयार होऊ शकते. हे बघा, अंगठ्याने मी थोडीशी प्रेस करून घेते. आता हा जो भाग आहे तो आपल्याला या प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा, पुन्हा आपण थोडंसं पाण्याचा हात या प्रकारे सर्व बाजूला लावून घेऊया आणि ह्या दोन्ही बाजू या प्रकारे प्रेस करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित चिमटीने आपल्याला या प्रकारे दोन्ही बाजू दाबून घ्यायच्या आहेत.
हे बघा, इथे आपला एक समोसा बनवून तयार झालेला आहे. या प्रकारे हा उभा राहिला पाहिजे. याच प्रकारे आपण सर्व समोसे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व समोसे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवर कढईमध्ये आपण तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये समोसे या प्रकारे ठेवून घेऊया. एका वेळेस मी फक्त 3च समोसे यामध्ये काढून घेते. आता मिनिटभर आपल्याला याला अजिबात चमचा लावायचा नाहीये. याच प्रकारे आपण बारीक गॅसवरतीच तळून घेऊया. हे बघा, चमच्याने आपल्याला फक्त अलगद असे हलवून घ्यायचे आहेत. आता आपण हे बारीक गॅसवरतीच तळून घेणार आहोत, तर आपल्याला हे वेळ लागणार आहे तळण्यासाठी, साधारणतः 8 ते 9 मिनिटं तरी जातील आपले. इथे आपले समोसे तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता आपण याचं तेल थोडंसं निथळवून घेऊया आणि हे एका चाळणीवरती काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला खमंग आणि खुसखुशीत पंजाबी समोसा बनवून तयार झालेला आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.